छत्रपती संभाजीनगर शहरात विकसित भारत संकल्प यात्रेला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. मुकुंदवाडी रेल्वे स्थानकाजवळ विश्रामनगर इथं आज केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉ भागवत कराड आणि राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीत विकसित भारत संकल्प यात्रेला सुरुवात झाली. यावेळी कराड यांनी उपस्थितांना 2047 पर्यंत विकसित भारताच्या संकल्पाची शपथ दिली.
यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारत देशामध्ये विकसित भारत संकल्प अभियान सुरू झालेलं आहे आणि या यात्रेनिमित्त वेगवेगळ्या वार्डात, वेगवेगळ्या गावात जाऊन वेगवेगळ्या स्कीम्सबद्दल माहिती दिली जाते आणि या यात्रेचा एकच उद्देश आहे, या स्कीमच्या माध्यमातून लोकांना मदत करणे आणि लोकांना पॉवर्टी लाईनच्या वर आणणे. आज विश्रांतीनगर इथं या अभियान सकाळी झालं, यात्रा इथं आली होती आणि त्या निमित्तानं शेकडो लोकांनी याचा फायदा घेतला.
तसंच एक देश एक शिधापत्रिका, प्रधानमंत्री आवास योजना, उज्ज्वला गॅस योजना, गरीब कल्याण योजना, आयुष्मान भारत योजना अशा वेगवेगळ्या योजनांची माहिती देत योजनांसाठी पात्र नागरिकांची नोंदणी देखील करण्यात आली.